मीन राशीचे जीवन हे सदैव भावनांनी आणि रहस्यमय घटनांनी गुंफलेले असतं. ही रास म्हणजे समुद्रासारखी, वरून शांत पण आत खोलवर असंख्य रहस्य दडलेली. पाच ते दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस हा काळ जणू नियतीने खास तुमच्यासाठी राखून ठेवला आहे. या पाच दिवसात घडणाऱ्या घटना फक्त साध्या बातम्या नसतील, तर त्या तुमच्या आत्म्याला हलवून टाकणाऱ्या, डोळ्यांतून आनंदाश्रू ओघळवणाऱ्या असतील. या काळाला काळ्या दगडावरची रेघ असं म्हटलं आहे, कारण या आठवड्यात जे काही घडणार आहे ते इतकं ठळक आणि निर्णायक असेल की ते पुसता येणार नाही. जणू तुमच्या जीवनकथेच्या पानावर सुवर्ण अक्षरांनी लिहिलेलं एक ओळ, जी काळानं, परिस्थितीनं किंवा शंकेनं मिटवता येणार नाही. तुमच्या आयुष्यात काही गुप्तदारे उघडतील, काही जुन्या गाठी सोडवल्या जातील आणि काही स्वप्ने सत्यात उतरणार आहेत. तुमच्या भोवती घडणाऱ्या घटना तुम्हाला एकाच वेळी चकित करतील आणि भावूकही करतील. मीन राशीवाल्यांना संवेदनशील हृदयाला हा काळ इतका खोलवर स्पर्श करेल की हे खरोखर माझ्यासोबत घडतंय का, असा प्रश्न तुम्ही स्वतःला विचाराल. पाच मोठ्या रहस्यमय बातम्या. त्यातील नंबर एक आहे, लपलेला हात पुढे येईल, नशिबाची गुप्त भेट. कधी कधी जीवनात आपल्याला वाटतं की आपण कितीही प्रयत्न केले तरी काही गोष्ट आपल्यापर्यंत पोहोचत नाही, पण या काळात नियती स्वतः तुमच्याकडे हात पुढे करेल. एखादं स्वप्नवत करिअरचं संधीपत्र, एखादं गुप्त प्रशंसकाचं प्रेमाचं स्वीकार किंवा कुटुंबातल्या वडीलधाऱ्यांनी लपवून ठेवलेली चांगली बातमी अचानक तुमच्यासमोर येईल. ही घटना तुम्हाला दाखवेल की देव कधीही हात रिकामा ठेवत नाही, फक्त वेळ योग्य असावी लागते. नंबर दोन आहे, जुन्या जखमांवर मलम, दुःखाचा शेवट. मीन राशीचे लोक भावनांनी फार लवकर तुटतात. तुम्ही आत्तापर्यंत एखाद्या नात्याने, अपमानाने किंवा अपयशाने जखमी झाले असाल, पण या काळात तुमच्यावर जणू आकाशातून शांतीचा वर्षाव होईल. जुना वाद मिटेल, मनाला त्रास देणारी गोष्ट मागे राहील आणि तुम्ही स्वतःला एका नव्या ऊर्जा लहरीत अनुभवू शकाल. हा बदल इतका खोलवर होईल की तुमच्या डोळ्यांतून नकळत पाणी येईल, पण ते अश्रू हे जखमा भरल्याचे प्रतीक असतील. नंबर तीन आहे, घरात गुप्त आनंद, सुखाची बातमी उघड होईल. घर हा तुमच्यासाठी भावना आणि सुरक्षिततेचा स्रोत आहे. या काळात घरात एक मोठं सुखद रहस्य बाहेर पडणार आहे. कुणीतरी लग्नाची गुप्त तयारी सांगेल, मुलांच्या शिक्षण करिअरमधील मोठा टप्पा पूर्ण होईल किंवा एखाद्या नवीन जीवाच्या आगमनाचा इशारा मिळेल. या आनंदाने घरातील वातावरण जणू प्रकाशमान होईल आणि तुम्हीही सुखाच्या लाटेत न्हावून निघाल. नंबर चार आहे, आध्यात्मिक दरवाजा उघडणार, आत्मजागृतीची वेळ. मीन राशी हे स्वतःचं जग तयार करणारे लोक आहेत, पण कधी कधी बाहेरच्या गोंधळामुळे तुम्ही स्वतःला विसरता. या आठवड्यात मात्र एखादं स्वप्न, संकेत, गुरुचं वचन किंवा एखाद्या देवस्थानातील अनुभव तुम्हाला अंतर्मनाशी पुन्हा जोडेल. ध्यानात बसल्यावर अचानक डोळ्यांतून अश्रू वाहतील.
तुम्हाला मी एकटा नाही, ब्रह्मांड माझ्यासोबत आहे याची जाणीव होईल. हा अनुभव तुम्हाला आयुष्यभर लक्षात राहील, कारण तो फक्त मानसिक नाही तर आध्यात्मिक जन्माची सुरुवात असेल. नंबर पाच आहे हरवलेला दुवा परत मिळेल. तुटलेली नाती जुळतील. गेल्या काही महिन्यात किंवा वर्षात तुमच्या जीवनात एखादं नातं हरवलं असेल, गैरसमज, अंतर किंवा अहंकारामुळे एखादं जवळचं मन दूर गेलं असेल, या काळात तो दुवा परत जोडला जाईल. जुना मित्र अचानक संपर्क साधेल, प्रिय व्यक्ती माफी मागेल किंवा तुमच्याशी संवाद सुरू करेल किंवा कुटुंबातील तुटलेली गाठ पुन्हा घट्ट होईल. जेव्हा हे घडेल तेव्हा तुमच्या डोळ्यांतून वाहणारे अश्रू हे दुःखाचे नसतील तर आत्मा परत घरी आला या या भावनेचे आनंद अश्रू असतील. या पाचही बातम्या जणू एकत्र येऊन मीन राशीच्या जीवनात नव्या युगाची सुरुवात करतील. आता शुभ उपाय पाहूयात. मीन राशीवाल्यांसाठी या काळात उपाय केवळ बाह्य स्वरूपात नाहीत तर आतल्या आत्म्याला शुद्ध करण्यासाठीही आहेत. हे उपाय केल्याने तुम्ही ब्रह्मांडाशी एकरूप व्हाल आणि सकारात्मक ऊर्जा तुमच्या भोवती निर्माण होईल. नंबर एक आहे श्री विष्णूंची आराधना. रोज सकाळी उठल्यावर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र एकशे आठ वेळा जपा. घरात पिवळी फुले, झेंडू किंवा कमळ अर्पण करा. यामुळे तुमचं मन शांतीत राहील आणि धनप्राप्तीचे दरवाजे उघडतील. नंबर दोन आहे पाण्याला पवित्र करा. एका तांब्याच्या भांड्यात पाणी घेऊन त्यात हळद टाका आणि त्याने स्नान करा. हे फक्त शरीर शुद्ध करत नाही तर तुमचं आभामंडल स्वच्छ करतं. नंबर तीन आहे दानधर्म आणि करुणा. या काळात गरजू व्यक्तीला पिवळं फळ जसे की केळे, आंबा किंवा मोसंबी दान करा. हे दान केल्याने तुमच्या जीवनातील अडथळे आपोआप नाहीसे होतील आणि तुम्हाला आशीर्वाद मिळेल. नंबर चार आहे गुरुवार उपासना. गुरुवारच्या दिवशी व्रत ठेवा आणि शक्य असेल तर गाईला गूळ चणा खाऊ घाला. यामुळे बृहस्पतीची कृपा वाढेल आणि लपलेली संधी तुमच्यासमोर येईल. नंबर पाच आहे ध्यान आणि आत्मसंवाद. रोज किमान पंधरा मिनिटे डोळे मिटून शांत बसा. स्वतःला सांगा की मी एकटा नाही, देव माझ्यासोबत आहे. हा आत्मसंवाद तुमच्या आयुष्यात चमत्कार घडवून आणेल. पाच ते दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस हा काळ मीन राशीसाठी फक्त एक आठवडा नाही तर जीवनातील नवा अध्याय सुरू करणारा टप्पा आहे. जुनं दुःख मागे राहील, नवीन संधी पुढे येतील, नात्यांमधील गैरसमज दूर होईल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचं मन देवाशी, ब्रह्मांडाशी पुन्हा जोडले जाईल. हा काळ जणू तुमच्या आत्म्याला सांगतोय, तू खूप रडलास, खूप सहन केलंस, आता आनंदाचा हक्क तुझाच आहे. तुमचं हृदय पाण्यासारखं आहे, संवेदनशील, शुद्ध आणि खोलवर जाणारं. या आठवड्यात आनंदाचे जे क्षण तुम्हाला मिळतील ते तुम्हाला फक्त सुखच देणार नाहीत तर जीवन जगण्याचा नवा आत्मविश्वासही देतील. म्हणूनच हा काळ काळ्या दगडावरची रेघ आहे, बदलता न येणारा, कायम लक्षात राहणारा आणि जीवन बदलून टाकणारा. आता शेवटचा संदेश. मीन राशी, ब्रह्मांडाने तुमच्यासाठी खास योजना आखली आहे. डोळ्यातले हे आनंद अश्रू म्हणजे तुमच्या आत्म्याचं शुद्ध होणं आणि नियतीने दिलेली भेट आहे. विश्वास ठेवा, कारण आता कोणीही तुम्हाला थांबवू शकणार नाही. मीन राशी, तुम्ही आत्तापर्यंत खूप काही सहन केलं आहे. जीवनात कधी अशा लाटा आल्या की ज्या तुमच्या भावनांना, स्वप्नांना आणि आत्मविश्वासालाही हादरवून गेल्या.
पण या काळात ब्रह्मांड तुम्हाला एक संदेश देत आहे. तुझा संघर्ष व्यर्थ गेला नाहीस. तू जे रडलास, तू जे तुटलास, ते सगळं तुला नव्या उंचीवर नेण्यासाठी होतं. आता परिस्थिती पूर्णपणे बदलते आहे. तुमच्या जीवनात येणाऱ्या घटना तुम्हाला दाखवतील की काळोख कायमचा नसतो. सूर्य पुन्हा उगवतो, चंद्र पुन्हा प्रकाशतो आणि मनुष्याचं भाग्य पुन्हा नव्याने लिहिलं जातं. तुम्ही डोळ्यांतून ओघळणारे अश्रू थांबवू शकणार नाही, पण लक्षात ठेवा, हे अश्रू आता दुःखाचे नाहीत तर कृतज्ञतेचे आणि आनंदाचे अश्रू आहेत. हे अश्रू म्हणजे तुमच्या आत्म्याचं शुद्ध होणं, तुमच्या आतल्या जखमांचं बरं होणं आणि देवाशी तुमचं नवं नातं घट्ट होणं. तुमच्या पुढच्या वाटचालीतील जुनी दारे बंद होतील, पण नवीन संधीचे दरवाजे उघडतील. तुटलेली नाती जोडली जातील, पण विषारी नाती मागे पडतील. तुमचं मन हलकं होईल, पण आत्मा मजबूत होईल. ब्रह्मांड सांगतंय, आता कोणीही तुला थांबवू शकणार नाही. तू चालतोयस त्या वाटेवर माझा हात तुझ्या हातात आहे. आता फक्त विश्वास ठेव आणि पुढे पाऊल टाक. मीन राशी, तुमचं जीवन आता नवीन समुद्रयात्रेला निघालं आहे, जिथं वादळं असतील पण त्याहून मोठी तुमची नौका असेल आणि त्या नौकेच्या खलाशी आहे देव स्वतः. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.